श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल, तुम्हा सर्वांच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर सध्या पवित्र असा श्रावण महिना चालू आहे आणि बघता बघता श्रावणातील चौथा सोमवार सुद्धा आलेला आहे. म्हणजे उद्या 26 ऑगस्ट 2024 रोजी सोमवारी चौथा श्रावणी सोमवार आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी एकाच दिवशी आल्यामुळे बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला आहे की या दिवशी उपवास कसा करावा, कधी सोडावा, तसेच या दिवशी शिवपूजन कसे करावे, बाळकृष्णाची पूजा कशी करावी, तसेच या दिवशी चौथा श्रावणी सोमवार असल्यामुळे shivamuth कोणती व्हावी, जव की जवस, shivamuth कोणती, किती वेळा, कशी व्हावी, कधी व्हावी, तसेच पूजा, मंत्र, उपवास अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल, आपले व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सध्या श्रावण महिना सुरू आहे आणि बघता बघता श्रावणातील चौथा श्रावण सोमवार सुद्धा आलेला आहे. सोमवार हा भगवान शंकरांचा आवडता वार आहे, परंतु त्यातल्या त्यात श्रावणी सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. कारण 26 ऑगस्ट 2024 रोजी या दिवशी आलेला आहे श्रावणातील चौथा श्रावणी सोमवार आणि याच दिवशी योगायोगाने आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर त्यामुळे या दिवसाचे महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. तर या दिवशी आपल्याला शिवशंकराबरोबरच भगवान श्रीकृष्णाची देखील पूजा करायची आहे. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी महादेवाला प्रिय असलेलं धान्य शिवलिंगावरती अर्पण केलं जातं. यालाच आपण shivamuth असे म्हणतो. प्रत्येक सोमवारी महादेवावर वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचेही महत्त्व अत्यंत वेगळे आहे. त्यामुळे तुम्हाला जर मंदिरात जाऊन shivamuth अर्पण करणे शक्य असेल तर तुम्ही नक्कीच मंदिरामध्ये जाऊन shivamuth अर्पण करू शकता. नसेल तर आपल्या देवघरामध्ये जे शिवलिंग असेल तर त्याची सुद्धा तुम्ही विधिवत पूजा करून त्यावरती सुद्धा तुम्ही shivamuth वाहू शकता. काही स्त्रिया लग्न झाल्यावरती पहिली 5 वर्ष शिवामुठीचे व्रत करतात किंवा तसं जरी करायचं नसेल तर तुम्ही प्रत्येक सोमवारी श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी महादेवावरती शिवपिंडीवरती प्रत्येक वर्षी shivamuth वाहू शकता. श्रावण महिन्यात येणाऱ्या 5 सोमवारी 5 प्रकारचे धान्य शिवाला अर्पण केलं जातं. पण shivamuth अर्पण करण्यापूर्वी आपल्याला मंदिरामध्ये जाऊन आधी विधिवत अशी महादेवाची पूजा करायची आहे, शिवपूजन करायचे आहे, म्हणजे अभिषेक किंवा महादेवांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत. दुधाचा, पाण्याचा अभिषेक करायचा आहे. पांढरी फुले, बेलाची पाने, धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल असं आपल्याकडे जे काही साहित्य असेल ते आपण मनोभावे शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे, शिवाची पूजा करायची आहे आणि मग त्यानंतर आपण shivamuth वाहू शकतो. आणि तुम्ही जर घरी shivamuth वाहणार असाल तर या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्वच्छ अंघोळ करावी. अंघोळ करताना आपण पाण्यामध्ये गंगाजल मिसळायचं आहे आणि मग आपण स्नान करायचं आहे.
त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये तसेच सर्व घरामध्ये गंगाजल शिंपडायचं आहे. तर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी पांढरे वस्त्र आवर्जून परिधान करायचे आहे. मग आपण रोजच्या देवाची पूजा करायची आहे. तर लक्षात ठेवा, या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. तर रोजच्या देवपूजेबरोबरच आपल्याला जी काही चांगल्या पद्धतीने बाळकृष्णाची पूजा करता येईल, म्हणजे बाळकृष्णाला प्रिय असलेलं तुळशीपत्र, पिवळी फुले, पिवळी मिठाई, त्याचबरोबर तुम्ही त्यांना पिवळे वस्त्र वगैरे घालू शकता किंवा त्यांना पिवळी फुले अर्पण करू शकता. तुम्ही साधी पूजा सकाळी करू शकता आणि बाळकृष्णाचा जन्मोत्सव संध्याकाळी 12 नंतर साजरा केला जातो. त्यावेळेस मात्र आपल्याला बाळकृष्णाची विधिवत पूजा करायची आहे. तुम्हाला जन्मोत्सव साजरा करायचा असेल तर संध्याकाळी 12 नंतर मग आपण बाळकृष्णावरती स्वच्छ पाण्याचा, पंचामृताचा अभिषेक करून त्यांना छानसा साजशृंगार करून आपण त्यांची विधिवत पूजा करायची आहे. त्यांचा जन्मोत्सव साजरा करायचा आहे. जन्माष्टमीची पूजा कशी करायची याचा व्हिडिओ सविस्तरपणे अपलोड केलेला आहे, तर तो तुम्ही पाहिला नसेल तर चॅनेलवरती जाऊन नक्की पाहू शकता. पण शिवपूजन मात्र आपण या दिवशी सकाळीच करायचं आहे. रोजची देवपूजा झाल्याबरोबर एका तामणामध्ये शिवलिंग ठेवून आपल्याला या दिवशी महादेवाची विधिवत पूजा करायची आहे. शिवलिंगावरती स्वच्छ पाण्याचा, गंगाजलाचा, त्यानंतर कच्च्या दुधाचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर शिवलिंग एका ताटामध्ये ठेवून त्यावरती चंदन, भस्म, जे काही महादेवाला प्रिय असलेल्या वस्तू आहेत किंवा ज्या तुमच्याकडे उपलब्ध आहेत त्या सर्व आपण अर्पण करून महादेवाची विधिवत पूजा करायची आहे. शेवटी भक्ती आणि श्रद्धा महत्त्वाची आहे. मात्र कधीही शिवलिंगाची पूजा करत असताना किंवा शिवलिंगावरती, शिवपिंडीवरती अभिषेक करत असताना आपल्याला शांत बसून किंवा मौन धरून पूजा करायची नसते. तर तुम्ही मनातल्या मनामध्ये का होईना ओम नमः शिवाय मंत्राचा जप अवश्य करायचा आहे. अभिषेक करताना किंवा शिवपूजा पूर्ण होईपर्यंत ओम नमः शिवाय किंवा तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करू शकता. मागच्या 3 सोमवारी तुम्ही ज्या पद्धतीने शिवपूजन केलं त्याच पद्धतीने महादेवाची पूजा केली, अगदी त्याच पद्धतीने या चौथ्या श्रावणी सोमवारी सुद्धा महादेवाची पूजा करायची आहे आणि shivamuth मात्र यावेळी वेगळी असणार आहे. ज्या स्त्रियांना एखाद्या सोमवारी अडचण आली असेल तर त्या सोमवारी त्यांनी shivamuth वाहू नये किंवा पूजा करू नये. त्या दिवशी त्यांनी उपवास मात्र जरूर करावा. जर त्या दिवशी त्यांनी shivamuth वाहिली नसेल तरीसुद्धा त्यांनी पुढच्या सोमवारी ती shivamuth न वाहता त्या त्या सोमवारची shivamuth ही व्हायची आहे. महादेवांना भोळा शंकर म्हटलं जातं, कारण आपल्या साध्यासुध्या पूजेनं सुद्धा ते आपल्यावरती प्रसन्न होतात. अगदी साध्या पद्धतीने का होईना आपल्याकडे जे काही साहित्य असेल ते साहित्य आपण अर्पण करून मनोभावे महादेवाची पूजा केली तर ते तुम्हाला नक्कीच आशीर्वाद देतील. संपूर्ण शिवपूजन झाल्यावरती आपल्याला शिवलिंगावरती, शिवपिंडीवरती shivamuth व्हायची आहे.
तर चौथा श्रावणी सोमवारी जव किंवा जवस अशी shivamuth आपल्याला शिवपिंडीवरती व्हायची आहे. तर काही कॅलेंडरमध्ये जव ही shivamuth दिलेली आहे, तर काही कॅलेंडरमध्ये जवस अशी shivamuth दिलेली आहे. त्या त्या सोमवारप्रमाणे आपण त्या त्या धान्याची shivamuth शिवलिंगावरती अर्पण करायची असते. पण अनेक ठिकाणी जव ही shivamuth वाहण्यास सांगितलेली आहे, त्यामुळे तुम्हाला किराणा दुकानामध्ये किंवा पूजेच्या दुकानामध्ये जव हे धान्य सहज मिळून जाईल. अगदी मूठभर जव घेऊन आपल्याला त्यावरती थोडंसं ते धान्य ओलं करून पाणी टाकून मग आपण ती शिवलिंगावरती shivamuth वाहू शकतो. आणि अनेक ठिकाणी अनेक कॅलेंडरमध्ये जवससुद्धा सांगितलेलं आहे. तर जवस हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, सगळ्यांच्याच घरामध्ये असतं. तर त्या जवसाची जी shivamuth आहे तीसुद्धा तुम्ही शिवलिंगावरती वाहू शकता. जर तुम्हाला जव मिळाले नाही आणि मग आपण शिवलिंगावरती shivamuth काय वाहणार, तर असाही अनेक जणांना प्रश्न पडू शकतो किंवा मग शिवामुठीचं आपलं व्रत मधूनच तुटू शकतं. त्यामुळे असं नाराज न होता मग तुम्ही जवसाची सुद्धा shivamuth शिवलिंगावरती अर्पण करू शकता. नेहमी shivamuth वाहताना आपल्याला ते धान्य ओलं करून घ्यायचं असतं. त्या धान्यावरती थोडंसं पाणी टाकून ते ओलं करून घ्यावं किंवा उजव्या हाताने shivamuth वाहत डाव्या हाताने वरून पाण्याची धार सोडत आपल्याला shivamuth शिवपिंडीवरती अर्पण करायची आहे. आणि आपल्याला shivamuth वाहताना एक मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे शिवा शिवा महादेवा माझी shivamuth ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण करा देवा, असं म्हणत आपण शिवलिंगावरती shivamuth अर्पण करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही एक मूठसुद्धा धान्य शिवलिंगावरती अर्पण करू शकता किंवा 3 मुठीसुद्धा तुम्ही शिवलिंगावरती धान्य अर्पण करू शकता. तसेच अनेक कुटुंबामध्ये श्रावणी सोमवारचं व्रत केलं जातं, त्यामुळे अनेक स्त्रिया किंवा पुरुष श्रावणी सोमवारचा उपवास करत असतील. त्यांनी अगदी सकाळपासूनच नेहमीप्रमाणे उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी देवाला नैवेद्य दाखवून मग उपवास सोडायचा आहे. पण लक्षात ठेवा, या दिवशी गोकुळाष्टमी सुद्धा आहे आणि गोकुळाष्टमीचा सुद्धा उपवास अनेक स्त्रिया करत असतील तर त्यांनी मात्र संध्याकाळी उपवास सोडायचा नाही, कारण गोकुळाष्टमीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो. तर गोकुळाष्टमीचा उपवास सुद्धा सोमवारी सकाळपासूनच आपल्याला धरायचा आहे आणि तो दुसऱ्या दिवशी किंवा संध्याकाळी 12 नंतर मग आपण बाळकृष्णाची पूजा करून सोडायचा असतो. पण रात्री 12 वाजता कोण जेवत नाही शक्यतो, त्यामुळे त्यांनी दुसऱ्या दिवशी आपल्याला गोपाळकाला खाऊनच मग हा उपवास सोडायचा आहे. ज्यांचा श्रावण सोमवार आणि गोकुळाष्टमीचा असा उपवास आहे तर त्यांनी दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा आहे आणि ज्यांचा गोकुळाष्टमीचा उपवास नाही त्यांनी मात्र नेहमीप्रमाणे संध्याकाळी सात्विक जेवण बनवून देवाला नैवेद्य दाखवून मग आपला उपवास सोडायचा आहे.
अनेक ठिकाणी महादेवाच्या उपवासाला भगर खाल्ली जात नाही, त्यामुळे तुम्हाला जर दोन्ही वेळेस फराळ करायचा असेल तर तुम्ही सकाळ संध्याकाळ दूध, फळे, फळांचे ज्यूस, राजगिरा लाडू, खजूर किंवा साबुदाण्याची खिचडी असे पदार्थ खाऊ शकता. पण काही जण श्रावणी सोमवारला तिखट मीठ खात नाहीत, तर तुम्ही ज्या पद्धतीने श्रावणी सोमवारचा उपवास करत असाल, मागच्या 3 सोमवारी ज्या पद्धतीने उपवास केला असेल अगदी त्याचप्रमाणे या सोमवारी सुद्धा तुम्ही उपवास करू शकता. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला shivamuth मंत्र, उपवास, शिवपूजन कसे करावे, या दिवशी उपवास कसा करावा, तर याबद्दलची अशी बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.